त्यामध्ये क्षितिजा मॅडमनी आम्हाला स्ट्रेस सांभाळून ऑफिसचं काम आणि घरचं काम कसं करायचं ह्याबद्दल त्यांनी आम्हाला बरेचसे ट्रिक्स सांगितलेला, आमच्याकडनं गेम्स करून घेतले, त्याद्वारे आम्हाला समजलं. मेडिटेशन जे असतं तर त्यांनी इतकं चांगल्या रीतीने केलं असेल की म्हणजे नॉर्मल आता मेडिटेशनचे कोर्सेस हे ते सगळं करावं लागतं, पण अवघ्या पाच दहा मिनटामध्ये पण त्यांनी मेडिटेशनचं खूप चांगल्या प्रकारे आम्हाला समजून सांगितलं.
तुमची जी मेथड आहे शिकवण्याची म्हणता येईल किंवा शेअरिंगची, कारण this is not a training, this is a workshop. So तुम्ही अगदी राईट ट्रॅकवर आहात आणि आम्हाला खूप आवडलेलं आहे. तुम्ही जे पॉईंट्स देताय त्याच पॉईंटच्या फ्लोमध्ये तुम्ही एक्झाम्पल्स देत देत किंवा आमच्याकडनं एक्सपिरियन्सेस शेअर करत करत ज्या पद्धतीने तुम्ही हा वर्कशॉप कंडक्ट करताय, ऑर्गनाईज केला आहे, प्लॅन केला आहे, अतिशय सुंदर प्रकारे केलेला आहे. तुमची टीचिंग स्टाईल आवडली. पी पी टीमध्ये जे तुमचा पर्सनल टच आहे तो आवडलेला आहे आणि ॲक्टिव्हिटीज घेण्याच्या मागचं जे रिझन आहे किंवा जे लॉजिक तुम्ही ज्या पद्धतीने सांगता ते डेफिनेटली आम्हालाही हेल्पफुल होणार आहे.
हे ट्रेनिंग घेताना आम्हाला थोडं एक एक सेकंदसुद्धा कंटाळा आला नाही आणि खूप खूप छान वाटलं. क्षितिजा मॅडमने आम्हाला खूप छान ट्रेनिंग दिलं. म्हणजे सगळेच एकदम एन्जॉय, सर्वांनी एकदम एन्जॉय केला या ट्रेनिंगचा.
मोस्टली मी इंट्रोवर्ट आहे, सो मला सोशल सोशलाइज होताना खूप प्रॉब्लेम्स होतो, खूप सॉ प्रॉब्लेम होतात मला. सो मी ते ट्राय केलं आणि आजच्या ॲक्टिव्हिटीजमधून मी एंगेज झाले खूप ॲक्टिव्हिटीजमध्ये. मी स्वतः बोलले माईक घेऊन, म्हणजे एक स्कूल टाईमनंतर आणि कॉलेज टाईमनंतर हे फर्स्ट टाईम होतं. आता मोस्टली माझ्या आर्ट कॉम्पिटिशन्स किंवा पोस्टर्समध्येच मी इन्व्हॉल्व व्हायचे, कारण ते खूप बोलतात ना फोर वॉल्सच्या मध्ये व्हायचं, टेबलवरती आपल्या आपल्या पुरतं. सो आज मी एंगेज केलं, सो मला खूप आवडलं अँड thank you. आणि हेच सेशन जर पुढे कंटिन्यू झालं with the help of Kshitija ma'am, we would love to do that.
हे प्रोजेक्ट हो, ते थैली होती ना याची काहीतरी नाही ना, नाही ना.
Hello, नमस्कार, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस, आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे, कारण आज खूप स्पेशल गोष्ट घडली आहे. थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेल की आता थांबायचं नाही आणि अ, हा जो फोटो आहे याचा काय संबंध, कारण तुम्ही सगळ्यांनी म्हणजे तुमच्यापैकी खूप लोकांनी आता थांबायचं नाही पिक्चर बघितला असेल आणि ज्यांनी ज्यांनी बघितला त्यांना तो प्रचंड आवडला. अ, त्यातली जी स्टोरी आहे त्यातले सगळे कॅरेक्टर्स ॲक्च्युली आपण रिलेट करू शकतो, पण अ, जे शिक्षकांचं कॅरेक्टर आहे ओम भूतकर यांनी साकारलं आहे ते मला प्रचंड आवडलं आणि ते मी रिलेट करू शकले, कारण एन जी ओमध्ये काम करताना आणि ट्रेनिंग मुलांना देत असताना बऱ्याच गोष्टी मी रिलेट करू शकले. आणि कोइन्सिडेंटली झालं असं की मीरा रोड अ, म्हणजे मीरा भाईंदर महानगरपालिकेचा जो एक समग्र नावाचा शैक्षणिक प्रोजेक्ट आहे, सो टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ असे मिळून साधारण तीस पस्तीस लोक अ, आहेत ज्यांना मी कालपासनं म्हणजे दोन दिवसाचं ट्रेनिंग आहे. सो ज्यात personality development, time management, stress management, work life balance अशा बऱ्याच गोष्टींचं मी ट्रेनिंग देते आहे आणि या सगळ्या लोकांकडनं फार शिकायला मिळतं आहे. मला खरंच तो चित्रपट क्षणाक्षणाला आठवतोय, रिलेट होतोय आणि म्हणूनच मी हा स्पेशल ब्लॉग बनवण्याचं ठरवलं. आणि हे दोन दिवस माझ्यासाठी इतके स्पेशल होते सो आता ह्याच्यापुढे तुम्ही काही फुटेजेस बघाल जे डे वनचे आहेत आणि आत्ता मी जे शूट करते ते डे टू आहे. सो कमाल एक्सपिरियन्स होता, खूप ॲक्टिव्हिटीज, खूप अ, गोष्टी त्या लोकांनी माझ्यासोबत शेअर केल्या, मी त्यांच्यासोबत शेअर केल्या. आणि हा कमाल धमाल व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कमेंट्समध्ये मला नक्की कळवा हा कसा वाटला. आणि अ, या सगळ्यात माझ्यासोबत हेल्प करायला आहे आमची कोटकची field officer, mobilisation officer Najma. So ती कालपासून बिचारी आहे आणि मला हेल्प करते बऱ्याच ॲक्टिव्हिटीजमध्ये वगैरे.
सो हीच आहे ती सुंदर जागा जिथे फार छान मेडिटेशन सेंटर आहे आणि आसपासचा परिसर इतका मस्त आहे की एक छान वाईब इथे आल्याला मिळते. सो सेशनची सुरुवात होते ॲक्टिव्हिटीने आणि इथे पाच मिनटामध्ये मी पाच प्रश्न विचारले होते. एका मिनटात वेगवेगळ्या व्यक्तीकडे जाऊन त्या सेम प्रश्नाचं उत्तर शोधायचं होतं आणि या राऊंडमध्ये प्रश्न विचारला होता की एक दिवस जर तुम्हाला पंतप्रधान केलं तर तुम्ही काय कराल, कोणते डिसिजन घ्याल. आणि फार इंटरेस्टिंग उत्तरं मला मिळाली, खूप छान छान गोष्टी सगळ्यांकडून ऐकायला मिळाल्या.
ओके, ऑल राईट, चला पहिला प्रश्न वॉक करायचा, पटापट फास्ट फास्ट वॉक करायचा. ओके, पहिला प्रश्न इकडच्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही विचारू शकता, त्यांचं आवडतं ठिकाण कोणतं आहे, फिरण्यासाठी त्यांचं आवडतं ठिकाण. Your time start now. Okay, ready everyone? चलो, head, shoulder, toes, knees, shoulder, toes, head, shoulder, glass. बापरे, okay, great, very nice. First round झालेला आहे. कोण कोण विनर आहेत? फर्स्ट राऊंड मधले विनर कोण आहेत? ओके, व्हेरी नाईस. आता पहिल्या राऊंड नंतर खेळाडूंना जोश आलेला आहे आणि पूर्ण जोशसह दुसऱ्या राऊंडसाठी तयार. Okay, head, shoulder, toes, knees, shoulder, head, toes, knees. Kshitija. म्हणजे तुम्हाला असं वाटलं ते ग्लास म्हणजे मी आहे? पहिलेच पहिलेच लोक हुशार आहेत, बाकी लोकांनी त्या ग्लासला मी समजून उचल. चलो next round, next round, ready? Okay, glass. बापरे, हे खूप अनएक्सपेक्टेड होतं आणि काही खेळाडू दमले आहेत. Okay, this clap and walk. Clap, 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 clap.
So अशा वेगवेगळ्या इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर अचानक त्यांना असं सांगण्यात आलं की तुमच्या बर्थडे मंथनुसार उभे राहा. आणि मग जी काही धावपळ झाली, जे काही टीम वर्क कॉर्डिनेशन झालं, that was amazing. खूप पटकन त्यांनी ते सगळं ॲक्टिव्हिटी कंडक्ट केल्यानंतर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा थोडासा थिअरॉटिकल पार्ट कवर केला आणि त्यानंतर चार ग्रुपमध्ये संपूर्ण टीम्सला डिवाईड करून काही प्रेझेंटेशनसाठी टॉपिक दिले, रिअल लाईफ सिनारिओज दिले आणि बरेच लोक ज्या ज्यांनी कधी स्टेजवर येऊन परफॉर्म केलं नव्हतं ते सुद्धा पुढे आले.
थोडंसं
त्यांनी त्यांचे त्यांचे डायलॉग, स्क्रिप्ट तयार केल्या आणि पुढे येऊन त्यांनी खूप छान पद्धतीने ते सगळ्यांसमोर सादर केलं. एक छान कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये आला आणि अक्षरशः रिअल लाईफमध्ये होणाऱ्या घटना त्यांनी त्यांच्या सादरीकरणातून खूप छान पद्धतीने व्यक्त केल्या.
इतकं छान प्रेझेंट करताय आणि ते रिअल वाटतंय, म्हणजे खरंच एखादी सिच्युएशन झाली ऑफिसमध्ये आणि तुम्ही इथे येऊन प्रेझेंट करताय. So very nice.
घाबरली आहेस? किती वाजले?
Sorry madam, लेट झालं. Sorry madam.
का रोज काल पण लेट?
खूप sorry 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 sorry.
का हे? पण रोजच झालंय ना. सुनीता, हिला मी काल पंचवीस टक्क्यासाठी फोन केलेला, मेसेज दिलास तू? केलंस धनश्री कालचं काम?
एक पत्र झालं, एक पत्र राहिलंय मॅडम.
कोण करणार? रोज असं उशिरा यायचं आणि कामं कोणी करायची? मी करायची?
नाही
प्रियंका, मस्का काढ जरा.
मॅडम, आजच झाला, म्हणजे मागच्या आठवड्यात मॅडम.
प्रियंका, मस्का काढ. शांत बस.
आमच्या ग्रुपचं आम्ही सगळ्याच जणी लेडीज आहोत अ, आणि खूप अ, खूप छान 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 सजले सजलेले आहोत. त्यामुळे आमच्या ग्रुपचं नाव आहे सौंदर्य ग्रुप.
ओ
आता आम्ही आमचा परफॉर्मन्स स्टार्ट करतोय. So let's.
आता मी जेवतो. मी खूप दिवसांनी चपाती खाणार आहे, पनीरची भाजी, कोबीची भाजी.
तुम्ही जिथे बसला तिथून बाहेर आलात, इथे आलात, मागे गेलात तरी पण चालेल. सो that इथे थोडं अडकायला होईल धावायला धावताना वगैरे. सो काही इन्स्ट्रक्शन्स असतील, इंग्लिश मराठी दोन्हीमध्ये सांगेन, त्या फक्त तुम्हाला फॉलो करायचं.
सो जेवण झाल्यानंतर येणारी सुस्ती घालवण्यासाठी <laughs> अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज, आईस ब्रेकर्स थोडेसे करावे लागतात. फर्स्ट हाफ होता it it was all about personality development. Second half आहे टाईम मॅनेजमेंटबद्दल. पण ते सुरू करण्याआधी थोडंसं रिफ्रेश आणि एनर्जी वगैरे जरा आम्ही मिळवली सगळ्यांनीच आणि त्याच्यानंतर सेकंड हाफ सुरू झाला.
Okay, eighty six thousand four hundred आणि बरेच पैसे आहेत तिकडे तिकडे. सो ॲक्टिव्हिटी काय आहे, नीट ऐका, मी एकदाच एक्सप्लेन करणार आहे आणि पाच मिनिटांचा टाईम मिळणार आहे because हे टाईम मॅनेजमेंटची ॲक्टिव्हिटी आहे. सो आज तुम्हाला इमॅजिन करायचं आहे तुमच्या अकाउंटमध्ये आहेत eighty six thousand four hundred rupees. Okay, किंवा असं इमॅजिन करा तुमच्याकडे कॅश आहे eighty six thousand four hundred rupees. Okay
चाळीस हजार जेवढे येईल तेवढं गोल्ड घेतलं.
okay
वीस हजारची वॉशिंग मशीन, दहा हजारचे स्वतःसाठी ड्रेस आणि दहा हजारचे मुलांसाठी टीचिंग मटेरियल.
okay
आणि प्रिपरेशन चालू आहे. काही लोक दमले आहेत. झालं, प्रिपरेशन सुरू आहे. अच्छा, इथे हे दोन ग्रुप सोबत आहेत. झालं, प्रिपरेशन सुरू आहे, विचार करतात. ओके.
आनंदी नावाची मुलगी असते. हार्डली तीन चार पाच वर्षाची असेल ती आणि तिची आई ना तिला रोज सांगते, आनंदी पुस्तक वाच ग बाळा, आनंदी पुस्तक वाच ग बाळा. आनंदी खूप आळशी, तिला पुस्तकच वाचता येईना. पुस्तक वाचायचा खूप कंटाळा, खूप कंटाळा. पण बिचारी आई सांगून सांगून थकली, म्हणून आनंदी बसली एकदाची पुस्तक वाचायला. पुस्तक वाचता वाचता जोराचा आला वारा, आनंदी झाली खुश. वाऱ्याबरोबर आला पाऊस, आनंदीचं पुस्तक गेले भिजून. आनंदी आनंदाने उडे. आनंदी आनंद गडे, पुस्तक खेळणी चोहीकडे. आनंदी आनंद गडे, पुस्तक खेळणी चोहीकडे. सो सो वारा वारा सुटे, धो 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 पाऊस पडे. सो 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 वारा सुटे, धो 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 पाऊस पडे. पुस्तक भिजली खेळणी उघडे, पुस्तक भिजली खेळणी उघडे. आनंदी आनंद गडे, मज्जाच मज्जा चोहीकडे. आनंदी आनंद गडे, मज्जाच मज्जा चोहीकडे. आनंदी आनंद गडे, मज्जाच मज्जा चोहीकडे.
ही ॲक्टिव्हिटी माझी अत्यंत आवडती ॲक्टिव्हिटी आहे. एका मिनटामध्ये त्यांना त्यांचा बलून सेव्ह करायचा असतो. So activity name is save your balloon, ज्याच्यामध्ये एका हातात त्यांच्याकडे फुगा असतो आणि एका हातामध्ये टाचणी असते आणि त्यांच्यासमोर टास्क असतो की इतके सारे फुगे असताना, टाचण्या असताना ते आपला फुगा कसा सेव्ह करतात आणि याच्यासाठी छान डोकं वापरावं लागतं. <laughs> फार छान युक्ती आहे आणि येस, या लोकांनीसुद्धा ती वापरली आणि ही सो अशा पद्धतीने डे वन संपला.
ॲक्टिव्हिटी खूप मस्त झाली.
बऱ्याच ॲक्टिव्हिटी घेतल्या, बऱ्याच थिअरॉटिकल पार्टसुद्धा होता, पी पी टीज होत्या, त्याच्यामुळे सगळंच काही व्लॉगमध्ये शूट करता आलं नाही. पण येस, सगळ्यांनी फार एन्जॉय केलं. मलासुद्धा पर्सनली खूप मजा आली आणि अशा पद्धतीने पहिला दिवस छान पार पडला. खूप काही घेऊन, खूप काही शिकून मी निघत होते आणि असं वाटत होतं की कधी एकदा उद्याचा दिवस उजाडतो आणि कधी एकदा मी उद्या येते. सो येस, या सगळ्या गोष्टी पहिल्या दिवशी झाल्या आणि येस, शेवटला फीडबॅक की आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला आणि सगळे इतकं छान भरभरून बोलले. तर yes, it was very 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 nice and productive day.
एखाद्या रागाच्या फॉर्मॅटमध्ये असेल, इरिटेशनच्या फॉर्मॅटमध्ये असेल, चिडचिड असेल, चिडचिड करणं, म्हणजे ऑफिसमध्ये काहीतरी झालंय, फोन करून तुम्ही तुमच्या घरच्यांवरती रागावत. नॉर्मल डे टू डे लाईफमध्ये होणारी कुठलीही गोष्ट, म्हणजे पॉझिटिव्ह असू दे, निगेटिव्ह असू दे, त्याला तुमची येणारी रिॲक्शन.
येस, आणि दिवस दुसरा, अ, अर्थात दिवसाची सुरुवात छान एनर्जायझर ॲक्टिव्हिटीनी आणि मस्त डान्स करत अ, झाली. सगळ्यांनी फार फार मजा केली आहे या परफॉर्मन्समध्ये. अर्थात कॉपीराईटमुळे मला ते म्यूट करावं लागलं, पण साधारण तुम्ही हालचालींवरून, हावभावांवरून मजा येत असेल तुम्हालासुद्धा. सो दुसऱ्या दिवशीचा विषय अतिशय इंटरेस्टिंग होता, जो होता स्ट्रेस मॅनेजमेंट आणि वर्क लाईफ बॅलन्स. सो त्याविषयी बऱ्याच ॲक्टिव्हिटीज घेण्यात आल्या. सो एका फन ॲक्टिव्हिटीपासून सुरुवात केली, जी स्ट्रेस बस्टर किंवा एक फन ॲक्टिव्हिटी म्हणू शकतो, ज्यामध्ये अ, सगळ्यांना असंच फिरायला वगैरे लावलं, वेगवेगळ्या गोष्टी करायला लावल्या. प्रत्येकाकडे एक पेपर आणि पेन होता आणि एका मिनिटानंतर मी जेव्हा स्टॉप बोलायचे त्यावेळेस जी व्यक्ती त्यांच्यासमोर उभी असेल त्या व्यक्तीचं अ, नाक काढायचं होतं, डोळे काढायचे होते, कान काढायचं होतं, असं एक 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 मिनिटाला वेगवेगळ्या अ, गोष्टी काढायच्या होत्या आणि शेवटला त्यांचं एक छान चित्र बनलं होतं.
आमच्या मॅडमनी कसं ड्रॉइंग काढलंय. हो, एक नंबर. पहिला प्राईज तुम्हालाच भेटणार आहे. <laughs> हॅलो अभिषेक.
त्यानंतर म्युझिकल ड्रॉइंग नावाची माझी अत्यंत एक आवडीची ॲक्टिव्हिटी आहे, ज्यामध्ये त्यांना ग्रुपमध्ये बसून अगेन ब्लँक पेपर आणि स्केचपेन्स दिले जातात, अ, एक म्युझिक लावलं जातं आणि एका मिनटामध्ये जो मनात विचार येईल, जे चित्र काढता येईल ते त्यांना पेपरवर उतरवून काढायचं असतं. एका मिनटानंतर आपल्या उजव्या बाजू बाजूला व्यक्ती जी बसलेली असेल तिच्याकडे तो पेपर पास करायचा असतो आणि आपल्या अर्थात डाव्या बाजूच्या व्यक्तीचा पेपर आपल्याकडे येतो आणि तिने काढलेलं चित्र आपल्याला अ, पूर्ण करायचं असतं. अर्थात अ, पाच राऊंड झाल्यानंतर फिरून ते चित्र, जो आपला पहिला पेपर असतो तो आपल्याकडे येतो आणि तेव्हा आपल्याला कळतं की अरे आपण विचार काय केला होता आणि पाच जणांकडे तो पेपर गेल्यानंतर त्यावरती काय चित्र रेखाटलं गेलं आणि त्यानंतर ही ॲक्टिव्हिटी डीब्रीफ केली जाते. या ॲक्टिव्हिटीचं महत्त्व काय होतं, आपण का केली होती, डे टू डे लाईफमध्ये ही ॲक्टिव्हिटी कशी रिलेटेबल आहे आपल्या लाईफसोबत. अ, जर आपण ऑफिसमध्ये कधी ॲबसेंट असलो तर आपलं काम दुसरी व्यक्ती करते किंवा वाईस वर्सा आपल्याला करावं लागतं. सो अशा पॉईंट ऑफ व्ह्यूने ॲक्टिव्हिटी एक्सप्लेन केली आणि अर्थात सगळ्यांनी त्यांचे त्यांचे इनपुट सांगितले, सगळ्यांनी छान चित्र काढली. अ, बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की अ, शाळेनंतर पहिल्यांदा चित्र काढलं इतक्या वर्षानंतर, सो तो एक शाळेचा नॉस नॉस्टॅल्जिया परत जागरूक झाला आणि अगेन फन होतं, मजा होती, स्ट्रेस बस्टर ॲक्टिव्हिटी होती, त्यामुळे पर्सनली मलासुद्धा फार मजा आली.
हॅलो, सो आता लंच ब्रेक झालेला आहे. It's day two. याच्या आधी तुम्ही फुटेजेस बघितले असतील आज काय काय झालं होतं. तर खूप मजा येते आज, कारण आज आम्ही खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज कंडक्ट केल्या आहेत. आज जरा ऑन टाईम सेशन सुरू झाल्यामुळे खूप मजा येते आणि लुकिंग फॉरवर्ड आता सेकंड हाफ आणि शेवटचा जो हाफ आहे त्याच्यात काय काय होणार आहे. So stay tune. Okay, one two three start.
चलो next person, next person, next person, पटापट पटापट. बाहेर बाहेर, ज्या लोकांचं झालं ते बाहेर, ज्या लोकांचं झालं ते बाहेर. ओके, चलो नेक्स्ट पर्सन फास्ट. वा वा, very nice, very good, very nice, very nice, very good.
सेशनच्या शेवटी दोन दिवसामध्ये काय काय शिकायला मिळालं, काय काय लर्निंग्स पॉईंट आहेत, काय काय टेकअवेज आहेत. अगेन अर्धा तासाचा वेळ देऊन त्यांना सगळ्यांना एका चार्ट पेपरवर ड्रॉइंग करायला लावलं होतं, पॉइंटर्स लिहायला लावले होते त्यांच्या त्यांच्या क्रिएटिव्हिटीने आणि ते समोर येऊन सगळ्यांना प्रेझेंट करायचं होते. प्रत्येकाला बोलायचं होतं त्यांना काय काय कळलं, त्यांना काय काय इथून घेऊन जावंसं वाटतंय आणि सगळ्यांनी ते खूप मनापासून आणि खूप छान पद्धतीने सादर केलं, एक्सप्लेन केलं.
ग्रूमिंगचं मगाशच्या मॅडमनी सांगितलेलं आहे कसं ग्रूमिंग करायचं, कोणत्या मॅडमनी जसं क्षितिजा मॅडमनी जसं सांगितलं कोणत्या ठिकाणी कुठे कसले कपडे वापरले पाहिजेत, कशा पद्धतीचे कपडे असले पाहिजेत. त्यांनी एवढंच काय तर त्यांनी ॲक्सेसरीजबद्दल पण सांगितलं. कधी कधी आपण लाऊड ॲक्सेसरीज घालतो, तर कोणत्या वर्क प्लेसवरती कसे ॲक्सेसरीज असले पाहिजेत. तुम्हाला जर वाटलं टचअप करायचं आहे तर टचअप करताना बसल्या ठिकाणी आपल्या जागेवरतीच टचअप न करता वॉशरूममध्ये किंवा रेस्टरूममध्ये जाऊन टचअप करावं. ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या मायन्यूट गोष्टी आहेत, पण त्यांनी ते आपल्याला खूप छान पद्धतीने सांगितलं. एवढंच नाही तर सांगितलं तुम्हाला मेकअप वगैरे करायचं नसेल तर तुम्ही निदान व्यवस्थित कपडे घालणं आणि ते इस्त्री केलेले असणं, त्या व्यतिरिक्त तुमचे शूज चप्पल व्यवस्थित असणं, क्लीन असणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आता ग्रूमिंगवरनं पुढे जाऊया आपण.
त्यासाठी आपलं जे ट्रेनिंग जे ठेवलं आहे, personality development, time management, stress management, तर आपणही फिनिक्स पक्षासारखं व्हायचं आणि कोणत्याही गोष्टीला कितीही स्ट्रेस आला तरी त्याच्यातून बाहेर कसं पडायचं याच्यासाठी फिनिक्स असं या ग्रुपला आम्ही नाव दिलेलं आहे.
आणि सगळ्यात शेवटी स्वतःला पत्र लिहायचं होतं आणि इतकी सुंदर सुंदर पत्र प्रत्येकाने लिहिली आणि काही काही फार इमोशनलसुद्धा होती.
माझं मम्मीकडचं नाव चिंगी. त्या चिंगीला मी मिस करते. Thank you so much. हे जरा नवीनच वाटलं असेल ना? पण हो, जगाच्या संपूर्ण गर्दीमध्ये, संसारामध्ये मी तुलाच विसरली ग. त्या बाबतीत सॉरी. आज खरंच कळते ग, तुझ्यामुळेच आज मी टिकून आहे. चक्क तूच तर मला अगदी लहानपणापासून जपत आली आहेस. चांगलं शिक्षण, चांगलं घर, चांगली आई, चांगली पत्नी, हे सर्व उपमा तुझ्यामुळेच तर मला मिळालं आहे. कळत नकळत मला खरंच विसर पडला होता ग, पण दोन दिवसापासून सतत ऐकून मला कळतं की मी किती मोठी चूक केली आहे.
पण आता खरंच स्वतःमध्ये बदल घडवून आणूयात आणि दिवसातून निदान दीड ते दोन तास तरी मी तुझ्यासाठी वेळ काढीन ग.
सो यांना मी अ, तुम्ही इतकं सुंदर प्रशिक्षण घेतलं, एवढा इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट होता. सो आमच्या तुम्हा अ, आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही तुमचे खूप आभार मानतो. एक छोटंसं पुष्पगुच्छ देऊन विजया मॅडम यांना विनंती आहे, त्यांनी पुष्पगुच्छ द्यावा.
ट्रेनिंग संपलं आहे आणि इतकी छान छान फुलं मिळाली जी घरी जाऊन मी मस्त अ, ठेवणार आहेत गुलदस्त्यामध्ये. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? Real life आता थांबायचं नाही हे कसं वाटलं? कारण खूप मजा येते अशा ट्रेनिंग्सला आणि सगळ्यांकडून खूप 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 शिकायला मिळालं. सो I hope हे दोन दिवस मी जितके एन्जॉय केले तितका एन्जॉय तुम्हीसुद्धा हा ब्लॉग केला असेल. आणि आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओचा आनंद घ्यायला विसरू नका. Bye bye.